अबोली या मालिकेच्या 5 जुलैच्या भागामध्ये श्रेयस अंकुशला म्हणतो, तुम्हाला जज साहेब दोषी वाटतात का? अंकुश याच्यावरती नाही म्हणून उत्तर दिल्यावरती मग आजीबाईंना बोलवलं जातं आणि तुम्हाला जज साहेब दोषी वाटतात का असं विचारल्यावरती आजी सांगते, नाही नाही, मला जज साहेब दोषी वाटत नाहीत, उलट मला माझी सून आहे ना तीच मूर्ख वाटते, तिला ना कसले कसले भास होतात आणि ती काहीही बरळत असते. याच याच्यामध्ये तिने बरळलंय की जज साहेबांनी खून केलाय. मला तर असं वाटतंय ती तिकडे गेली होती की नव्हती हे सुद्धा मला काही माहीत नाही आहे. असं म्हणत आता आजीसुद्धा या सगळ्यामध्ये जज साहेब दोषी नसल्याचं सगळ्यांच्या समोर कबूल करते. त्यानंतर मग मात्र स्वतः इकडे परशुलासुद्धा बोलवलं जातं. परशुला बोलवल्यावरती पुन्हा एकदा जज साहेब तुला दोषी वाटतात का हा प्रश्न विचारल्यावरती परशु म्हणतो, नाही, मलासुद्धा जज साहेब दोषी वाटत नाही आहेत. म्हणजे खरं तर अबोली मॅडम आणि आता सुमी यांनी जज साहेबांवरती का आरोप केलेत हे मला खरंच माहीत नाही आहे, पण मी पण याच्यामध्ये निर्दोष आहे हे पण तितकंच खरं, मी पण खरंच काही केलेलं नाही आहे असं म्हणत परशु आपलं सगळं म्हणणं सांगतो. त्याच वेळेला मग सुमीला बोलवलं जातं. सुमीला म्हटलं जातं की जज साहेबांना नक्की तुम्ही पाहिलं का? सुमी म्हणते, हो, मी जे पाहिले ते जज साहेबच होते. यावरती मग मात्र लगेचच आता इकडे श्रेयस म्हणतो, मग तुम्ही मला एक गोष्ट सांगा, त्यावेळेला तुम्ही त्यांना कुठून पाहिलं? सुमी सांगते की मी रूममध्ये बंद होते, नंतर त्या रूमच्या एका फटीतून मी जज साहेबांना पाहिलं. यावरती श्रेयस म्हणतो, तुम्ही त्यांना पाठमोरं पाहिलं ना, त्यांच्या मानेवरची खूण पाहिलीत ना? सुमी सांगते, हो, मी त्यांच्या मानेवरची खूण पाहिली. यावरती मग मात्र श्रेयस म्हणतो, ठीक आहे, मग आपण ना हा सीन रिक्रिएट करायचा आहे. सीन रिक्रिएट करून या सगळ्यामध्ये तुम्ही परत ते सत्य ओळखू शकताय का हे आपण पाहायचं आहे. असं म्हणत आता सीन रिक्रिएट करण्याची कोर्टामध्ये परवानगी मागितल्यावरती एक एक करत बऱ्याच जणांना पाठीमागे भाजल्याची खूण असलेल्या लोकांना समोर बोलवलं जातं आणि आता ओळखा तुम्ही या सगळ्यामध्ये खरंच हे आहेत का ते जज साहेबसारखे दिसतात का असं सुमीला ओळखायला सांगितलं जातं. सुमी एक एक करत सगळ्यांकडे पाहायला लागते. पाठमोऱ्या सगळ्यांकडे पाहता पाहता हा नाही तो नाही असं सुमी प्रत्येकाला नकार द्यायला लागते. त्यानंतर जज साहेबांसारखा दिसणारा एक माणूस समोर येतो आणि मग आता श्रेयस म्हणतो, हे आहेत का जज साहेब? यावरती सुमी म्हणते, हां हां, हाच तोच असू शकतो. असं म्हटल्यावरती श्रेयस म्हणतो, नक्की हाच तो आहे का? यावरती सुमी थोडीशी पुन्हा एकदा साशंक होते आणि नाही म्हणजे आत्ता मला एवढं काही असं वाटत नाही की तेच होते असं म्हणत सुमी बिचारी पुन्हा एकदा माघार घेते.
सुमीने माघार घेतल्यावरती मग मात्र आता इकडे श्रेयस म्हणतो, मी कोर्टाला तेच सांगण्याचा प्रयत्न करतोय की जर का ही ही बाई आत्तासुद्धा म्हणत आहे की मला शंका आहे, तर आपण जज साहेबांवरती आरोप करणं किती योग्य आहे, असं म्हणत आता कोर्टासमोर आपली बाजू श्रेयसने मांडलेली असते. श्रेयसने कोर्टासमोर बाजू मांडल्यावरती मग मात्र आता इकडे लगेचच जज साहेब निर्णय देतात की अबोली मॅडम परशूबद्दल काहीही सिद्ध करू शकल्या नाहीत, तर इकडे श्रेयस सरांनी मात्र जज साहेब निर्दोष आहेत, म्हणजे देशपांडे सर निर्दोष आहेत हे सिद्ध केलेलं आहे आणि या सगळ्या आरोपावरून देशपांडे सरांनी काहीच केलेलं नाही हे सुद्धा सिद्ध होतंय, असं म्हणत आता कोर्टामध्ये जज साहेबांना निर्दोष करार दिल्यावरती इकडे आता अंकुश विचार करतो, काहीही करून आपण क्रिशकडे तो पेनड्राईव्ह आहे, त्या पेनड्राईव्हमध्ये काही माहिती मिळाले का हे जर आत्ताच कोर्टासमोर आणलं तर आणि तरच आपण इथे अबोलीची मदत करू शकू. म्हणून आता अंकुश क्रिशला कॉल लावतो. क्रिशला कॉल लावल्यावरती क्रिश म्हणतो, सर खरं सांगू का तर याच्यामध्ये काहीच नाही आहे माहिती, हा पूर्णपणे पेनड्राईव्ह रिकामा आहे हो सर. असं म्हटल्यावरती अंकुश म्हणतो, हे कसं शक्य आहे? यावरती क्रिश म्हणतो, हो सर, हे असंच घडलेलं आहे. काय घडलंय कसं घडलंय हे माहीत नाही आहे, पण पेनड्राईव्ह पूर्णपणे कोरा आहे. आता अंकुशच्या हातात काहीच नसतं. अबोलीची आपण कोणत्याही प्रकारे मदत करू शकत नाही हे अंकुशला कळतं आणि आता अंकुश पुन्हा इकडे कोर्टात येतो. कोर्टामध्ये आल्यावरती जज साहेब म्हणतात की देशपांडे सर, मला वाटतंय की तुम्ही निर्दोष आहात, त्यामुळे ही केस तुम्ही आता पुन्हा हँडल करा. यावरती देशपांडे म्हणतात, नाही, मी कोर्टाचा रिस्पेक्ट करू इच्छितो. या पदावरून किंवा या केसवरून जज म्हणून मी एकदा उतरलोय, त्या केसमध्ये मी पुन्हा इंटरफेअर करणार नाही. मला असं वाटतंय की जो काही निर्णय आहे ना तो तुम्हीच घ्यावा आणि ताबडतोब घ्यावा असं मला वाटतंय. याच्यामध्ये अजून दिरंगाई नको. ऑलरेडी या सगळ्या प्रकरणामध्ये खूप दिरंगाई झालेली आहे, त्यामुळे आता या प्रकरणामध्ये दिरंगाई न करता तुम्हीच निर्णय द्या, असं म्हणत आता देशपांडे या जयप्रकाश राणे या जजना निर्णय घेण्यासाठी सांगतात. पण जयप्रकाश राणे तडकाफडकी निर्णय घेतील असं कुणाला वाटत नसतं, पण जज साहेबांनी राणेंनी घेतलेला निर्णय तडकाफडकीच असतो. देशपांडे सरांना निर्दोष तर सिद्ध केलेलंच असतं, पण त्यांनी सांगितलेलं असतं की अबोली मॅडम यांनी परशू संदर्भात कोणताही तो निर्दोष असल्याचा पुरावा साध्य केला नाही. या उलट त्यांनी देशपांडे सरांसारख्या एका प्रामाणिक जजवरती आरोप केलाय. यामुळे आता मात्र परशूची तर सुटका होणार नाहीच आहे. परशूला या सगळ्यामध्ये दोषी सिद्ध करून त्याला मरेपर्यंत फाशीची शिक्षा सुनावण्यात यावी, असं म्हणत परशूला फाशीची शिक्षा सुनावण्यात येते.
सगळ्यांना जबरदस्त धक्का बसतो. परशुला फाशीची शिक्षा सुनावल्यामुळे आता आजी रडायला लागते आणि आता त्याच वेळेला अबोलीची सनदसुद्धा रद्द करण्याची आता मागणी केली जाते. परशु रडायला लागतो. त्याला लगेच पोलीस पकडून आता पुन्हा एकदा कोठडीमध्ये नेत असतात. आता इकडे सुमी आणि आजी, नाही माझ्या मुलाला कुठे नेऊ नका, त्याने खरंच काही केलेलं नाही असं म्हणत आरडाओरडा करायला लागतात, पण त्यांचं कोणी काही ऐकत नाही. आता अबोली सुन्न पडते. आजी अबोलीवरती आरोप करते, अबोली मी तुला सांगत होते की तू माफी माग, तू माफी नाही मागितलीस, तू माफी मागितली असतीस तर माझा परशु दोन दोन वर्षामध्ये सुटला असता. अबोली तू माझ्या मुलाची खुनी आहेस, अबोली तू माझ्या मुलाची खुनी आहेस असं म्हणत आजी अबोलीवरती आरोप करायला लागते. आता मात्र अबोली खूप हतबल होते आणि अबोलीची सुद्धा आता सनद रद्द होणार असते. अबोली जड अंतःकरणाने बाहेर येते तेव्हा तिला आजीचं बोलणं सारखं आठवत असतं आणि रडतच ती बाहेर येते. तिच्या पाठोपाठ श्रेयस येतो आणि तिच्याशी बोलण्याचा प्रयत्न करतो की अबोली मला माफ कर, म्हणजे मी कारणीभूत आहे या सगळ्याला, खरंच मला खूप गिल्ट वाटते, पण मी याआधीसुद्धा तुला समजावून सांगण्याचा प्रयत्न केला होता. तोपर्यंत कोर्टामधली आता मात्र एक लेडी येते आणि ती म्हणते, अबोली मॅडम तुम्हाला हा कोट, ही रिबीन हे सगळं जमा करायला लागेल, कारण तुमची सनद गोठवण्यात आली, आता तुम्ही कोणत्याही प्रकारची केस लढू शकत नाही असं म्हणत अबोलीला आता मात्र तो कोट उतरवण्यासाठी ती बाई सांगते. बिचारी अबोली आता कोणतीही कुरकुर न करता तो कोट उतरवते, आपली रिबीन काढते. हे सगळं बघून श्रेयसला, इकडे अंकुशला, सगळ्यांनाच खूप वाईट वाटत असतं. अबोलीची सनद रद्द होताना पाहताना सगळ्यांच्या डोळ्यात पाणी येतं. अबोली मात्र अगदी काहीही न बोलता निशब्दपणे एक एक करत सगळं आता उतरवत ती पुन्हा त्याच्या ताब्यात देते. अबोलीच्या डोक्यामध्ये फक्त आणि फक्त आत्तापर्यंत आपण वकील बनण्यासाठी जे कष्ट केले ते सतत आठवत असतात आणि तिचे डोळे सारखे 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 भरून येत असतात. आता मात्र श्रेयस अबोलीचं सांत्वन करण्यासाठी तिकडे थांबतो आणि अबोली मात्र तिकडून निघून जाते. श्रेयस अबोलीला अबोली थांब असं म्हणत थांबवत असतो, तर तिला अंकुश म्हणतो आता तिला सध्या एकटीला राहू दे, नंतर तिच्याशी बोला तुम्ही असं म्हणत तो आता श्रेयसला थांबवतो. अबोली बाहेर येऊन थांबते. तोपर्यंत निर्लज्जपणे देशपांडे वकील येतात आणि काय अबोली कसं काय वाटलं तुला, सनद रद्द झाली ना तुझी? अबोली म्हणते, सर तुम्ही जे वागलात ना खूप चुकीचं वागलात, तुमच्यामुळे एका निरपराध्याला शिक्षा झाली, यावरती देशपांडे म्हणतात, मी ऑलरेडी तुला निरोप पाठवला होता की कोर्टामध्ये माफी माग, कोर्टात माफी माग आणि आता हे सगळं प्रकरण मिटवून टाक, पण तू माफी मागितली नाहीस. यावरती अबोली म्हणते, म्हणजे म्हणजे खून तुम्हीच केलात हे कबूल करताय? जज साहेब म्हणतात, हो, खून तर मीच केलेला आहे, पण कोर्टामध्ये जीत माझीच झालेली आहे ना, त्यामुळे एक लक्षात ठेव, फक्त जीतच नाही झाली तर परशुला शिक्षा पण झाले आणि आता तुझी सनद पण रद्द झाली. अबोली खूप चिडते आणि हे बघ, कोर्टामध्ये जर तुला शिक्षा होत नाही आहे तर कोर्टाच्या बाहेर मी तुला शिक्षा देईन, असं म्हणत चिडलेली अबोली फटाफट फटाफट देशपांड्यांना मारायला लागते. एक सणसणीत थोबाडीत देते आणि त्यानंतर हातामध्ये मिळालेला बांबू घेऊन देशपांड्यांना फोडायला लागते. आता अख्खे सगळेजण जमतात, काय करताय अबोली मॅडम, काय करताय अबोली मॅडम? अबोली म्हणते, यानेच खून केलाय, याने आत्ता हा गुन्हा कबूल केलाय माझ्यासमोर. आणि अबोली हाताला जे मिळेल ते घेऊन देशपांड्यांना मारत असते. त्यावरती अंकुश म्हणतो, अबोली तू कायदा हातात घेऊ नकोस. यावरती देशपांडे म्हणतात, हिला आत्ताच्या आत्ता जेलमध्ये टाका, असं म्हणत देशपांडे अबोलीला जेलमध्ये टाकण्याची मागणी करतात. अबोली म्हणते, ठीक आहे, जेलमध्ये टाका मला, पण मी तुला सोडणार नाही, तुझं काम तमाम केल्याशिवाय मी आता गप्प बसणार नाही, असं म्हणत अबोलीने जोरदार इशारा दिलेला आहे. आता अबोली जेलमध्ये गेले. श्रेयसला खूप वाईट वाटले. या सगळ्यामध्ये आता श्रेयस तरी अबोलीची बाजू समजून घेऊन देशपांड्यांच्या विरोधात तिची साथ देणार का, की मालिका एका वेगळ्या वळणावरती येणार, हे पाहणं रंजक ठरणार.